नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी लहान नामसप्ताह पिंपळनेर कुस्ती मैदान पार पडला मित्रांनो. आणि कुस्ती मैदान सुरू झालं आणि पावसाला सुरुवात झाली, तर उद्घाटन कुस्ती पावसामध्ये लागलेली होती मित्रांनो. आणि पाऊस चालू होता आणि कुस्ती पण सुरू होती मित्रांनो. पण काही तुफानी कुस्ती झाली मित्रांनो. आणि पाऊस पडल्यामुळे कुस्ती आखाड्यामध्ये चिखल झाला आणि कुस्ती करणं पैलवानला अवघड झालं मित्रांनो. आणि बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी मोठी नामसत्ता पिंपळनेर कुस्ती मैदान, वार गुरुवारच्या दिवशी मोठी नामसत्ता आहे मित्रांनो. तर आत्ताचा जो हवामान अपडेट आहे मित्रांनो, आता दहा वाजलेले आहेत सकाळचे. आता थोडा पाऊस पडलेला आहे मित्रांनो, पण उद्या हवामानमध्ये थोडा बदल होणार आहे आणि पाऊस कमी पडणार आहे मित्रांनो. तर उद्या आपल्याला तुफानी कुस्त्या बघायला भेटतील मित्रांनो पिंपळनेर कुस्ती मैदानमध्ये. तर आज आपण अपडेट घेतलाय मित्रांनो. लहान नामसतामध्ये पाऊस पडल्यामुळे कुस्त्या एवढ्या खास झालेल्या आहे मित्रांनो, कारण की कुस्ती करणं पैलवानला अवघड झालं होतं मित्रांनो. कुस्ती आखाड्यामध्ये चिखल झाल्यामुळे पिंपळनेर कुस्ती मैदानमध्ये उद्या पाऊस जर आला तर कुस्तीची मजा येणार नाही. पाऊस यायला नको. जर पाऊस आला नाही तर तुफानी कुस्ती आपल्याला सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानला, कुस्ती शौकीनांना उद्या कुस्त्या बघायला भेटेल. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीन पिंपळनेर कुस्ती मैदानला बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सर्व कुस्तीप्रेमी आपले हजेरी लावतील. तर येणाऱ्या सर्व कुस्तीप्रेमींना इन्फो यूट्यूब चॅनलवरती पिंपळनेर कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.